नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. केंद्र सरकार ग्राहकांना खुश करण्यासाठी म्हणजेच मतदारांना खुश करण्यासाठी शेतमालाच्या भावावर नियंत्रण आणण्याची एकही संधी सोडत नाही आणि अनेक शेतमालाच्या भाव नियंत्रणात आणले गेलेले आहे. त्या संबंधीच्या सविस्तर अशी बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. सुरुवातीला बघा शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी, तेलबिया, खाद्यतेल, तूर, उडीद, मसूर आयातीला मुदतवाढ देणाऱ्या केंद्रातील सरकारने ग्राहकाच्या हिताखाली तांदूळ, पीठ, हरभरा डाळ, टोमॅटो आदी शेतमाल अनुदानित स्वरूपात विक्रीकरता आणल्याचे नुकतीच बातमी समोर आलेली आहे. धक्कादायक म्हणजे शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान श्रीमान नरेंद्र मोदी यांच्या देखरेखीखाली शेतमालाच्या किमती आटोक्यात आणल्या जात असल्याचे खुद केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि केंद्रीय ग्राहक कल्याण वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी देखील अधोरेखित केले आहे. शेतकऱ्याकरता असलेल्या बाजार समितीमध्ये हस्तक्षेप करून किंवा खरेदी योजना जी आहे त्या अर्धवट गुंडाळून जाचक नियमअटी लावून शेतकऱ्यांना अडचणीत आणण्याचा प्रकार केला जात आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, निवडणूक डोळ्यासमोर ठेवून शेतमालाचे दर पाडल्या जात असल्याचा आरोप अनेक शेतकरी संघटनांनी केलेला आहे आणि त्यामध्ये तथ्यसुद्धा आपल्याला दिसून येते. आता बघा, आपण काही बाजारातील दरातील जे तांदूळ आहे, आटा आहे, हरभरा डाळ आहे, टोमॅटो आहे किंवा हरभरा आहे यांच्या तुलनात्मक बघू की यांच्या तुलनात्मक किमती कशा नियंत्रणात आणल्या जात आहे. तर बघा, सुरुवातीला तांदूळ बाजारातील किरकोळ किंमत अंदाजे 40 ते 45 रुपये प्रति किलो असेल शेतकरी मित्रांनो. आणि केंद्र सरकारचा विक्री दर जर आता त्यामध्ये पाहिला तर तो 29 रुपये आहे. तर आपण बघू शकता की किती मोठा फरक त्यामध्ये दिसून येते. आणखी बघा, यामध्ये भारत आटा म्हणजे पीठ केंद्र सरकार 27 रुपये 50 पैशांनी विकणार आहे आणि बाजारातली किंमत जर आपण विचारात घेतली तर 40 ते 55 रुपये प्रति किलो त्यांचा दर आपल्याला पाहायला मिळते. त्याचप्रमाणे हरभरा डाळ जर आपण विचारात घेतली तर हरभरा डाळ बघा, भारत डाळ म्हणून विकल्या जात आहे. हरभरा डाळ 60 रुपये किलो केंद्र सरकार विकणार आहे आणि बाजारातील किरकोळ दर जर आपण पाहिला तर 80 ते 100 रुपयाच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर बघा शेतकरी मित्रांनो, टोमॅटोचा जर आपण विचार केला तर टोमॅटो सध्या मार्केटमध्ये 40 म्हणजे 60 ते 80 रुपये प्रति किलोनं खपत आहे, तर केंद्र सरकार मात्र 40 रुपये प्रति किलोने विकण्याच्या विचारात आहे. आणखी बघा शेतकरी मित्रांनो, हरभराचा बाजारातील किरकोळ दर जर आपण बघितला तर तो 60 ते 70 रुपये प्रति किलोच्या दरम्यान आपल्याला आढळते, पण केंद्र सरकार हाच हरभरा 15 रुपये प्रति किलोने विकण्याच्या विचारात आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण संपूर्ण असं तुलनात्मक मांडणी आपल्यासमोर केलेली आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला यासंबंधी आपण निश्चितच कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता आणि अशाच नवीन माहितीकरता पाहू शकता Annadata Shetkari News, आवाज कष्टकऱ्यांचा हे आपले यूट्यूब चॅनल. नमस्कार.